yeah do परंपरा एकशे पंचावन्न वर्षापूर्वपासून चालत आलेली आहे व आजूबाजूच्या पंचक्रोशीतले भाविक भक्त इथे खूप श्रद्धेने भक्तीने येतात जवळपास अडीचशे तीनशे क्विंटलची भाजी आम्ही इथं शिजवतो आणि सव्वाशे दीडशे क्विंटलच्या भाकरी आम्ही कलेक्ट करतो या भाजी भाकरीवर प्रत्येक येणाऱ्या भाविक भक्ताची एवढी श्रद्धा आहे की त्यांचं ते, ते भाजी घेतल्यावर मन तृप्त होते आणि समाधान होते आणि या ते आतुरतेने दरवर्षी पाहत असतात आणि दरवर्षी यात्रा ही संख्या वाढतच चाललेली आहे आज जवळपास एक लाखाच्या वर सुद्धा आवाहन करू इच्छितो जसं यावेळेस केलं होतं मी की आम्हाला भाकरीची कमतरता वाटत आहे म्हणून त्यांना आवाहन केलं तर आम्हाला सर्वांनी मदत केली आणि आज आपल्याला भाकरी भरपूर इथं आलेल्या आहेत तसं दरवर्षी त्यांनी आम्हाला साथ दिली ते भाकरीचा सर्वांना प्रसाद मिळतो जेणेकरून सर्व भक्तांना जवळपास जेवढा भाजीपाला जेवढ्या नमुन्याचा आहे बाजार मध्ये जेवढा उपलब्ध आहे ते, ते, ते आम्ही खरेदी करतो व त्यांना स्वच्छ धुवून साफ करून ते, ते जवळपास पन्नास एक्टर नमुन्याचा भाजीपाला आम्ही भाजीत मिश्रण करतो आंध्र कर्नाटक परंपरा आहे आज येतो पन्नास साठ वर्षापासून परंपरा चालू आहे पारलिंग बारालिंग देवस्थानची आणि बरोबर वाढत वाढतच याच्यामध्ये आहे दरवर्षी प्रमाणे फक्त कोरोनाच्या पिरियड मध्ये थोडस आम्हाला कमतरता होती कोरोनाच्या बाद आता हे दोन वर्ष याच्यात चले दोन वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चले कमीत कमी आम्ही तीनशे क्विंटल भाजी बाहेरून खरेदी करून आणतो उमरखेडला जातो उमरखेडून भाजी आणतो आन आणि आजूबाजूच्या खेड्यातून कमीत कमी पाच खेड्यातून आम्ही दोन अडीचशे कोटेलची भाजी तयार करतात आमची कमिटी रात्री दिवस येत झटते आणि कमी शंभर पन्नास बाय येतं दोन दिवस येतं भाजी मिसळण्यासाठी राहते आम्ही भाजीमध्ये दुसरं कुठल्या प्रकारचं केमिकल किंवा मसाला पदार्थ असा कुठला टाकत नाही त्यासाठी येणारे भाविक शब्दांना येतात आणि त्यांना वाटले कुठेतरी रोग आपले आपली कमी व्हावं आणि अशी भावना असल्यामुळे वरच्यावर वाढत चालले कमीत कमी लाख सव्वा लाख पब्लिक या जागेवर आज प्रसाद घेणार म्हणजे घेणार प्रसाद प्रशासन सज्ज आहे प्रशासनाकडे कमीत कमी शंभर पन्नास पोलीस फोर्स येत आहे मॅडम कमला साहेब येत आहेत त्याने रात्र दो दिवस दोन दिवस झालं त्यांना मेहनत घेतात आणि या जागेवर येणाऱ्या माणसाला प्रत्येकाला वारंवार सूचना होतात आणि प्रशासनाचा आम्हाला खूप मनामध्ये सहकार्य समजा मकर संक्रांतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि बाहेर सर्व बाहेर बाहेर गावचे जे लोक येतात ते अतिशय मन मोकळ्यापणाने राहत नाही तर जवळपास तीनशे वर्षापासून परंपरा आहे आणि या परंपरेला आज जवळपास आज पण दीडशे वर्षापासून परंपरा असून या परंपरेसाठी एवढे जरा लोक झटतात की आज आजूबाजूची जवळपास या भोकर सर्कल मधले आष्टी सर्कल मधले तामसा सर्कल मधले आणि आजूबाजूला हातगाव पासून इथे लोक येतात नांदेड जिल्ह्यात येतात पण इथून आपल्या आंध्रामधून सुद्धा लोक येतात भाकरी जवळपास दीडशे क्विंटल आणि भाजी तीनशे क्विंटल असा समूह या या, या, या या वर्षी तर माझ्या मध्ये सर्वात जास्त म्हणजे तीनशे क्विंटलची भाजी झाली वर्षी अडीचशे क्विंटल होते दरवर्षी की भाकरी कमी पडतील पण लोकांनी एवढं केलं आणि भाकरीचा यावर्षी आता भाकरी सुद्धा कमी बनणार नाही आणि भाजी सुद्धा कमी बनणार नाही जवळपास एक्कावन्न जाए। प्रकारच्या वनस्पती आहेत कुठल्याही केमिकल नाही भाकरी भाजी मध्ये कुठलेही केमिकल नाही सर्व भाज्या निसून साफ करून रात्रीच्या वेळी महिलेने दोन दोन दी, दी, तीन दिवस झाले इथं महिला आणि पुरुष मंडळीने पाठीची तयारी केली आणि आज हा प्रसाद सर्वांना मिळत आहे